मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 7 नंबरच्या मानकरी तास क्रमांक 5 वरून झाली गाडी शंभू महादेव प्रसन्न आझाद फौजी डायमंड ग्रुप चिंटी या गाडीचा 7 नंबरला सुंदर गाडी पाली तेजानी डायमंडची गाडी. आजच्या मैदानातील 5 आणि 6 नंबरचे मानकरी दोन गाडी या ठिकाणी 5 आणि 6 नंबरचा या ठिकाणी बक्षीस विभागून दिलं जातं. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी भरत प्रसन्न बबलूबाई यादव चचेगाव आणि तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ कुमार सुसगाव या दोन गाड्याला 5 आणि 6 बक्षीस या ठिकाणी वाटून दिलं जातं. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 4 नंबरच्या मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आरमान रियाज मुजार विंग शिवान तुषार घोरपडे सदाशिव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली महबूब आणि राजा. बळवंत दिवस आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, आजच्या मैदानात 3 नंबरच्या मानकरी तास क्रमांक 4 वर झाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कशाबादाजी शिंदे सैदापूर अर्जुन सरपंच अर्जुन पाटील भागायची वाडी या गाडीचा 3 नंबर आला. सुंदर गाडी पाली चेतक आणि संभाची गाडी. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवाड शौर्य उदगावकर लोणंद या गाडीचा 2 नंबर आला. सुंदर गाडी पाली फाजील आणि राजाची गाडी. आणि आजच्या मैदानात 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर गाडी पाली रायफल आणि बुलेटची गाडी.